हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याचे थोडे जरी पैसे वाचवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अशा पद्धतीचं एक कुशन बनवून जे घरी जे टाकाऊ कपड्यांपासून अगदी न कापता, न शिवता, न फाडता, कात्रीचा कसल्याही पद्धतीने वापर न करता आपण ते आता बनवणार आहोत. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. पद्धत अगदी सोपी आहे. मी तर म्हणेन माझ्याकडून बनवताना थोडेसे गोंधळ झाले आहेत. तुम्ही बनवताना जर लक्षपूर्वक व्हिडिओ पाहिला तर अत्यंत व्यवस्थित बनवू शकता, कारण हे कुणीही बनवू शकतं आणि अगदीच खरंच खूप सोपं आहे. आणि जुने कपडे जे की आता आपल्याला वापरायचे नाही आहेत ते तुमच्या घरात पुन्हा शोभेची वस्तू बनू शकते. अशा पद्धतीने हे कुशन बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एखादा कुठलाही जुना ड्रेस जो तुम्ही वापरत नाही आहात पण दिसायला ठीकठाक आहे अजून, असा ड्रेस घ्यायचा. मैत्रिणींनो, मी हे फक्त व्हिडिओ बनवण्याच्या हेतूने हा ड्रेस घेतला आहे. ड्रेस थोडासा खराब झालेला आहे हा, परंतु फक्त व्हिडिओ बनवायचा आहे त्या हेतूनं मी हा घेतला आहे. म्हणून जर तुम्हाला कदाचित वाटलं की एवढ्या खराब कपड्याचा वगैरे, तर तुम्ही यापेक्षा एखादा चांगला जो की तुम्ही आता वापरणार नाही आहात, खूप वेळा वापरून झाला आहे पण वापरायची इच्छा नाही आहे, असा एखादा ड्रेस तुम्ही घेऊ शकता किंवा कुर्ता किंवा टी शर्ट असं काहीही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आता माझा ह्या ड्रेसला एक नॉड आहे, तो एका साईडनं बाहेरून आला आहे. मी काय करते आता तो व्यवस्थित अशा पद्धतीनं रबर, आपण जिथे मधल्या साईडनं रबर लावला आहे तिथे तो व्यवस्थित असं खोचून घेते, जेणेकरून तो असा इकडे तिकडे लटकणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता असं खोचून घ्यायचा. त्यानंतर ड्रेस असा व्यवस्थित सरळ करून झालाय आता आपला. आता अशा पद्धतीने गोल ड्रेस ठेवून घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमच्या एका कमेंटमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी एनर्जी येते, म्हणजे प्रोत्साहन मिळतं थोडक्यात असं. तर अशा पद्धतीने आपल्या घरात आपल्या सासूबाईंच्या, आपल्या आपल्या मम्मीच्या जुन्या साड्या असतात ज्या आता त्यांच्या वापरून झाल्या आहेत, त्या वापरणार नाही, तर अशा पद्धतीच्या जुन्या साड्या घ्यायच्या. 2-3 साड्या असल्या तरी चालतील किंवा मग साड्या नसतील तर जुने कपडे घ्या आणि व्यवस्थित मी दाखवते त्या पद्धतीने असं गोल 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 करून घ्या. आता हे गोलच का करायचं, तर काय होतं, हे व्यवस्थित अशा पद्धतीने गोल करून ठेवलं ना की मग आपण जे कुशन बनवणार आहोत त्याचा आकार छान बनतो, ते दिसायला छान दिसतं. आणि तुम्ही ते बनवल्यानंतर वापरून बघा, ते दिसायला तुम्हाला जाड मोठं असं दिसेल, पण जर तुम्ही उशाखाली म्हणजे डोक्याखाली उशी म्हणून तुम्हाला वापरायचं झालं किंवा मग छान जर तुमचा कपडे छान असतील, म्हणजे वरतून ज्या कपड्यामध्ये तुम्ही ते बनवणार आहात तर ते एवढं छान शोभेची वस्तू म्हणूनही दिसतं, खूप सुंदर वाटतं. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे आहेत तेवढ्या एक 2-3 साड्या असल्या तरी खूप झाल्या. अशा साड्या घ्यायच्या आणि त्या व्यवस्थित गोल गुंडाळून एकमेकांवर ठेवून द्यायच्या. म्हणजे साड्या, कपडे, टी शर्ट्स असं काहीही तुम्ही घेऊ शकता. मग अशा पद्धतीने ते व्यवस्थित एकमेकांवर ठेवायचं. आता जर टॉप कुर्ता वगैरे असतील, माझ्याकडे आहेत जुने कुर्ते, मी 1-2 रेफरन्स म्हणून दाखवते. हा कुर्ता मी ऑनलाईन घेतला आहे, एवढा वापरला आहे मी हा कुर्ता खूप, आणि आता त्याला काहीही झालं नाही आहे, अगदी कुठंच फाटलाही नाही आहे, पण खूप वापरून वापरून त्याचा कंटाळा आला आहे मला, म्हणून मला आता तो टाकून द्यायचा आहे फक्त, म्हणजे मी तो वापरत नाही आहे. जर नंतर कधी इच्छा झालीच तर मी तो वापरेल, कारण तो खूप छान होता. अशा पद्धतीचे तुमचे जुने कुर्ते तुम्ही घेऊ शकता, कुठलेही कपडे अगदी घेऊ शकता जे तुम्हाला ठेवायला जागा नाही आहे असं म्हटलं तरी चालेल. मग अशा पद्धतीने तुम्ही त्याचं कुशन बनवा आणि ते तुमच्या वापरात आणा. आता फॅक्ट मला तुम्हाला सांगायचं आहे, असा बनवताना माझ्या चुकांमधून तुम्ही शिका. हो, माझ्या चुकांमधून तुम्ही शिका. तर काय, आता मी जे हे घेतले मोठं, हे घेतल्यानंतर माझा तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला कपडा उरलाय. तर काय करायचं, आपण आतल्या साईडला अगोदर जेव्हा जिथे रबर लावलं होतं ना, ते रबर थोडासा जास्त कपडा आतमध्ये घालून लावायचं. मग काय होईल, वरच्या बाजूला कमी प्रमाणात कपडा उरेल. आता मी काय करते, जसं आपण आतल्या बाजूला एक रबर लावलं होतं तसंच वरच्या बाजूलाही मी एक रबर लावून घेते. व्यवस्थित घट्ट अशा पद्धतीने हे रबर लावून घ्यायचे आपण, चांगल्या पद्धतीने एकदम घट्ट लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने करून ठेवा, खूप सुंदर दिसतं. कदाचित तुम्हाला व्हिडिओमध्ये ते एवढं सुंदर दिसणार नाही. आणि मग दोन्ही बाजूंनी ते कुशन व्यवस्थित छान बनवून घ्यायचं. झालं माप तर तुम्ही असं मागच्या बाजूला घ्या. आता माझं पुरत नव्हतं त्यामुळे मी तसंच ठेवलं आहे ते, आणि त्याची वरून एक गाठ मारण्याचा प्रयत्न केला आहे, पण गाठही व्यवस्थित बसली नव्हती. मग तुम्ही काय करा, आता आतल्या बाजूला आपण जे रबर लावलं होतं ते जे रबर होतं ते थोडासा जास्त कपडा घेऊन लावा अशा पद्धतीने. मी आता वरतून गाठ मारली आणि नंतर सेट करून घ्यायचं ते व्यवस्थित कपडे वगैरे, आतल्या साड्या वगैरे व्यवस्थित मापाच्या, म्हणजे हे जे असं गाठोड्यासारखं दिसते तर ते दिसणार नाही, व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं छान त्याला अशा पद्धतीने. धन्यवाद.